नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण नवरात्री विशेष नऊ दिवस उपवास असतात, त्याच्यासाठी एनर्जी पुरावी यासाठी आज आपण मस्त असे एनर्जीने पण परिपूर्ण असलेले लाडू तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. अगदी तुम्हाला एनर्जी देणारे हे लाडू आहेत. जरूर ह्या नवरात्रीसाठी करून बघा. तर हे लाडू कसे करायचे सुरुवात करूयात. तर सुरुवातीला गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. यामध्ये एक कप कच्चे शेंगदाणे इथे मी घेतलेले आहेत. तर एक कप शेंगदाणे यामध्ये सुरुवातीला घालून घेऊयात आणि स्लो टू मीडियम आचेवरती खरपूस हे शेंगदाणे साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघू शकाल छान असे मस्त खरपूस असे हे शेंगदाणे इथे आपले भाजून तयार झालेले आहेत. रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि बघू शकाल ह्याच्यावरचं टरफल इझिली निघतंय, म्हणजेच शेंगदाणे छान खरपूस भाजल्या गेलेले आहेत. तर शेंगदाणे आता व्यवस्थित भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सेम त्याच पॅनमध्ये दोन चमचे साधारण तूप आपल्याला गरम करून घ्यायचे. सो इथे दोन चमचे तूप मी घातलं. तूप मेल्ट करून घ्यायचं आणि छान गरम करून घ्यायचं. तूप छान गरम झालं की यामध्ये पाव कप इथे मी बदाम घेतलेले आहेत, तर पाव कप बदाम घालूयात. पाव कपच इथे मी काजू घेतलेले आहेत, तर पाव कप काजू देखील यामध्ये घालून घेऊयात. आणि इथे पाव कप मी खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहेत. तुम्ही उपवासाला खरबुजाच्या बिया खात असाल तर अवश्य घाला. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात आणि स्लो टू मीडियम आचेवरती छान कलर बदलेपर्यंत आणि ह्या खरबुजाच्या बिया चटचट अशा छान उडेपर्यंत व्यवस्थित परतून घेऊयात. तर हे सर्व जिन्नस व्यवस्थित डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण परतून झालं की बघू शकाल छान परतल्या गेले. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये गार झालेले हे संपूर्ण भाजून घेतलेले शेंगदाणे यामध्ये घालून घेऊयात. शेंगदाणे घालून झाले की हा सुकामेवा सुद्धा थोडासा गार झाला की यामध्ये घालून घ्यायचा. किती सुंदर रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार आपल्याला गूळ घालायचा आहे. पाव कप आणि थोडासा वरती मी गूळ यामध्ये घालून घेते, तुम्ही चवीनुसार गूळ घालू शकता. गूळ घालून झाला की यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि मिक्सरचं झाकण लावायचं आणि पल्स मोडवरती व्यवस्थित हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप फाईन दळायचं नाही, नाहीतर मग सर्व सुकामेवा आणि शेंगदाण्यांना तेल सुटण्याची शक्यता असते. तर बघू शकाल थोडंसं असं मी दरदर किंवा ठोकरच इथे वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर दोन चमचे तूप तुम्ही यामध्ये मेल्ट करून घातलं तरीसुद्धा चालेल. आता छो थोडं थोडं मिक्स मिश्रण हातावरती घेऊयात आणि ह्याचा एक लाडू वळून घेऊयात. इझिली वळल्या जातो लाडू, काहीही त्रास होत नाही. तर बघू शकाल छान असा मस्त आपला लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. किती पटकन वळल्या गेला बघू शकाल इथे तुम्ही. मस्त एनर्जीने परिपूर्ण असलेला हा लाडू आपला इथे बनवून तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये हा लाडू काढून घेऊयात.
आणि अशाच पद्धतीने सर्व लाडू इथे वळून मी तयार करते. अतिशय उपयुक्त आहेत, फक्त उपवासासाठी म्हणून नाही, तुम्ही एरवीसुद्धा अगदीच हे लाडू करू शकता. लहान मुलांनासुद्धा अगदीच हे लाडू तुम्ही देऊ शकता, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, भरपूर ड्रायफ्रूट्स आहेत, शेंगदाणे आहेत, प्रोटीन्सनी भरपूर असलेला हा लाडू अतिशय उपयुक्त आहे. लहान मुलांनासुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता. तर बघू शकाल इथे लाडू मी सगळे वळून घेतेय आणि इझिली वळला जातोय लाडू मस्त. तर आता इथे सर्व लाडू वळून तयार झालेले आहेत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने ह्या उपवासासाठी, या नवरात्रीसाठी हे लाडू करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.